आपल्याला एकच गोष्ट सांगतो की हा महोत्सव झाला म्हणजे सावंतवाडी महोत्सव होणार नाही असं बिलकुल नाही सावंतवाडी महोत्सव हा ह्याच्यापेक्षा किमान पाच दहा पट मोठा आणि भव्य असतो आणि तो शंभर टक्के तुम्हाला तो केवळ सावंतवाडीमध्ये नाही तर जिल्ह्यातल्या प्रत्येक ठिकाणी ज्याला टुरिझमचं पोटेन्शियल आहे जसं साहेबांच्या मतदारसंघामध्ये मालवण आहे टुरिझमचा तो हब आहे तर प्रत्येक मतदारसंघामध्ये जे टुरिझमची गावात आहे त्याच्यामध्ये शंभर टक्के मोठे महोत्सव घेतले जाते एवढे पैसे निश्चितपणे रत्नामधून देण्यात येतील हे मी आपल्याला निश्चितपणे सांगतो सावंतवाडी महोत्सव सुरू करण्याचा मागचा उद्देश असा होता की पर्यटक येत असताना केवळ त्यांनी मनोरंजनाची बघण्यापुरतं येऊ नये तर महिलांना त्याच्यापासून रोजगार निर्माण व्हावा स्थानिक लोकांना रोजगार निर्माण व्हावा त्याच्यासाठी आपल्याला याचं एक चांगलं असं नियोजन केलं पाहिजे वेगवेगळ्या पॅकेजेस तयार केल्या पाहिजे कसं होतं की हा जो महिना आहे त्याच्यामुळे सिंधुदर्गला पूर्णच भरलेला असतो सर त्याच्यामुळे ज्या सीझनला हॉटेल्स मोकळे असतील त्या सीझनला लोकांना रोजगार निर्माण केला पाहिजे त्याच्यामुळे आपल्याला जेव्हा वेळ असेल त्याला आपण तिघे एकत्र बसू राणेसाहेबांचं मार्गदर्शन करू कारण जगभरामध्ये जे फेस्टिवल्स होतात ते स्नॅक्स सीझनला होतात म्हणजे लिंग सीझनला होतात की ज्या वेळेला बिझनेस नसतो इथेच डिसेंबरला तर अख्खा सिंधुदुर्ग भरलेलाच असतो सगळे हॉटेल्स फुल असतात आणि त्यावेळेला करण्यापेक्षा त्या महोत्सवांचं नियोजन हे वेगळ्या वेळेला करता येईल का ज्या वेळेला आपल्याकडे आंब्याचा सीझन असतो त्यावेळेला करता येईल का आपलं वैशिष्ट्य लोकांना बघेल बघता येईल अशा तऱ्हेने करता येईल का पॅकेज शूट्स कुठे ने कुठे नेता येतील याच्यावर आपल्याला विचार करता येईल एकच गोष्ट मी सांगतो की निवडणूक तर हा पहिला कार्यक्रम आहे त्याच्यामुळे सर्वात प्रथम तुमचे आभार मानले पाहिजे की तुम्हाला चौकशीचा दे निवडून दिलेला आहे आणि तुम्हाला त्यांचे आभार याच्याशी मानले पाहिजे सिंधुदर्गवासियांच्या की एक उमदा नेता की ज्यांनी खासदार म्हणून नेतृत्व केलं त्यांना आमदार म्हणूनसुद्धा तेवढ्याच चांगल्या मताने आमच्या जिल्ह्याने निवडून दिलेला आहे आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की पुढच्या काळामध्ये आम्ही टीम म्हणून काम करून या जिल्ह्याचा मोरा पालटण्याची ताकद की जी जी लोक मनापासून आपल्या जे काम करतात त्यांच्यामध्ये असते मी त्या फार लांबल तर भाषण करणार नाही ज्या ज्या घोषणा केलेल्या होत्या येत्या वर्षभरामध्ये सगळ्या तुम्हाला पूर्ण झालेल्या मी ते एवढं मी तुम्हाला सांगतो आणि तुम्ही आता चांगलं हे केलेलं आहे त्यावेळी हे पुढेच येणार करतात तुम्ही थांबवत अजून झाले असते केवळ तुम्ही एकमेव व्यक्ती की जे त्यांना थांबवू शकलो माझ्याकडे त्यांना थांबवू शकतो आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की सगळ्यांनी एकत्र काम करा आपल्या जिल्ह्याचा खूप विकास ते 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 पला पला करा आणि ह्या विकासाचं केंद्र हे सुद्धा त्या काळामध्ये सावंतवाडी संस्थान राहिलेलं आहे बापूसाहेब महाराजांचं त्यावेळेचं नाव शिवरामराजांचं नाव हे सगळं त्यांनी जपलेल्या हस्तकिला हे सगळ्याचं एकत्रित आपल्याला परिणाम म्हणून आपला जिल्हा हा गोव्याच्या हाईटला आपल्याला न्यायचा आहे आणि ते करायची शक्ती श्रीदेव पाटेकरांनी देव अशी विश्वचरणी प्रार्थना करतो आपण सर्वांना येणाऱ्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो माझ्या मुलीचा जन्मच झाला एकतीस तारीखला आणि सावंतवाडी महोत्सव असल्यामुळे एकतीसला तिचा कधीच वाढदिवस चालू साजरा करू शकणार नाही सगळे लोक नवीन वर्ष साजरं करत असतात तर यावर्षी तुम्ही म्हटलं की आपण तिच्या वाढदिवसाला गाऊया आणि म्हणून एकतीसला मी तुमच्यावर नसणार पण माझ्या सदिच्छा पूर्णपणे तुमच्याबरोबर आहे येणारं वर्ष तुम्हाला सुखाचं समृद्धीचं घरभराटीचं जाईल अशी श्वेच्छा मी प्रार्थना करतो आणि माझे दोनशब संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र